सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी सौ Anuradha Bhuskot, Savitri news India चॅनलमध्ये तुम्हा सर्व सावित्रीच्या लेकींचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. नुकताच पंधरा ऑगस्ट रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती परतवाडा येथे तेजांकुर महिला मंच व सावित्री शक्तिपीठ यांच्या सौजन्याने मंगळागौरच्या खेळांची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे नियोजन व आयोजन सौ अपूर्वाताई सोनार यांनी केले होते. जवळपास दीड महिना आधीच या स्पर्धेची सूचना सर्वांना देण्यात आली होती. प्रथम विजेत्यांना रोख रक्कम दोन हजार, द्वितीय बक्षीस हजार रुपये तसेच तृतीय बक्षीस सातशे रुपये ठेवण्यात आले. स्पर्धेसाठी कमीत कमी सहा आणि जास्तीत जास्त दहा जणींचा ग्रुप करता येईल अशा सूचना सर्वांना देण्यात आल्या आणि सर्व ग्रुप तयारीला लागले. नाव नोंदणीसाठी सौ रुपाली दहेकर, वर्षाताई भुयार, अपूर्वाताई सोनार, सौ शर्मिलाताई खोडसकर यांचे नंबर देण्यात आले. पंधरा ऑगस्टचा दिवस उजाडला. स्पर्धेची वेळ दोन वाजताची होती. सर्व हॉल जवळपास एक हजार महिलांनी खचाखच भरला होता. स्पर्धेची सुरुवात सावित्रीआईंच्या फोटोपूजन व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. स्पर्धेच्या परीक्षणाची जबाबदारी हर्षाताई पनके यांच्याकडे सोपवण्यात आली. या पारंपरिक मंगळागौरीच्या स्पर्धेमध्ये अमरावती जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधून ग्रुप सहभागी झाले. एकूण चौदा ग्रुपनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला, ज्यामध्ये श्यामजी पंत तळेगाव, करजगाव, शिरसगाव, विहीगाव, दर्यापूर, येवदा, परतवाडा, अमरावती येथून विविध टीमने आपले सादरीकरण केले. यापूर्वी कधीही अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन परतवाडा येथे करण्यात आले नव्हते. त्यामुळे केवळ परतवाडा येथूनच नाही तर संपूर्ण अमरावती जिल्ह्यामधून या स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्याची प्रचिती आपणास हॉलमधील गर्दी बघून येतेच. सर्वच ग्रुपनी जवळपास एक महिना प्रॅक्टिस करून अतिशय उत्तम सादरीकरण केले. महिलांनी सूप, लाटणे, भरणे, मंगळागौरीची पूजा अशा अनेक गोष्टींचा उपयोग करून उत्कृष्ट असे मंगळागौरीचे खेळ सादर केले. या स्पर्धेमध्ये शिवाई मंगल ग्रुप परतवाडाला प्रथम विजेता घोषित करण्यात आले, तर द्वितीय क्रमांक गुलाबबाबा महिला मंडळ परतवाडा यांनी मिळवला, तर तृतीय क्रमांक आपल्याच सावित्री शक्तिपीठाच्या परतवाडा टीमला मिळाला. सर्व विजेत्या टीमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. कार्यक्रमाचे संचालन पल्लवीताई मालपे यांनी अतिशय उत्कृष्टपणे पार पाडले, तर स्पर्धेचे परीक्षण हर्षदाताई पनके यांनी प्रभावीपणे पार पाडले. कार्यक्रम पार पाडण्यासाठी सौ वर्षाताई भुयार यांनी अथक परिश्रम घेतले म्हणून त्यांची शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
तसेच कुमारी श्रद्धा खडके यांचासुद्धा सत्कार घेण्यात आला. सावित्री शक्तिपीठाच्या राज्याध्यक्षा यांनी सत्कारामध्ये आंब्याची झाडे भेट देऊन पर्यावरण संरक्षणाचा संदेशही दिला. त्याचप्रमाणे कार्यक्रम पार पाडण्यासाठी जयाताई मासोदकर, पल्लवीताई दहेकर तसेच वंदना गणोरकर यांनी अथक परिश्रम घेतले, त्याबद्दल त्यांचाही गिफ्ट देऊन सत्कार करण्यात आला. स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक स्पर्धकाला, प्रत्येक स्पर्धक सखीला सुद्धा गिफ्ट देण्यात आल्या. वय वर्ष साठपर्यंतच्या स्त्रियांनी सुद्धा स्पर्धेमध्ये अगदी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. सर्व स्त्रियांनी त्यांना नृत्य करण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्यांना सादरीकरणासाठी मंच उपलब्ध करून दिल्याबद्दल अपूर्वाताईंचे खूप खूप आभार मानले आणि असे कार्यक्रम वारंवार घ्यावेत अशी विनंतीसुद्धा केली. सदर कार्यक्रमाची दखल अमरावती जिल्ह्यातील जवळपास सर्वच वृत्तपत्रांनी घेतली. सदर स्पर्धेला स्त्रियांचा इतका प्रचंड उत्साह बघता अपूर्वाताईंनी सुद्धा दरवर्षी एक कार्यक्रम असा घेण्यात येईल असे घोषित केले. सदर कार्यक्रमाची प्रशंसा आमच्या पुणे येथील सावित्री शक्तिपीठाने सुद्धा केली. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे पार पडला.